अहो थांबा थांबा थांबा, केक तर खाऊन जा. आता तुम्ही म्हणशान बर्थडे कोणाचा आहे भो, चला मग पुढे सांगतो. तर राम राम भावानो, आज तुमचं लाडकं डुगू चाललं होतं बर्थडे पार्टीला. तर आज आमच्या समाधान मामाचा हॅपी बर्थडे होता. मग काय पार्टी तर होणारच ना भो. मग काय सगळं आवरून निघालो भो. मग जाता जाता मनात विचार आला, केक घ्यायला पाहिजे रे. मग घुसलो भो केकच्या दुकानात, एकापेक्षा एक वर चढ केक. मग काय एक छोटस केलं पाहिजे ना, घेतलं पॅक करून. तिथून बिगी बिगी निघालो, म्हणलं डायरेक्ट लोकेशनला जाऊ. पोचलो भो लोकेशनला. इथंच आम्हाला बर्थडे करायचा होता, पण एवढी खतरनाक गर्दी होती ना भो, मग आपस नाही काय थांबलं जरा आता 15 मिनिट. मग झालं एक टेबल रिकामा ठेवलं की टेबलावर. थांबा थांबा थांबा, या साहेबांचा बर्थडे नाही बर का, नाही तर मग तुम्ही म्हणशान यांच्याच का काय बर्थडे बॉय दुसरा आहे. या पा माझा आमचा मामा पगधाम मामा. अर समाधान समाधान. मग मामाला बसवलं खुर्चीवर. मामाला म्हणलो, मामा तुझं आयुष्य सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीचं जाऊ. एवढं बोलून घ्या केक कापून पहिला चला. इकडे बर्थडे झाला, बायांची चर्चा चालली काय ऑर्डर द्यायची. दिली यांनी ऑर्डर ढवारा, Mutton thali, Chicken Handi, काजू करी, काजू कतली आलं सगळं. मग जरा पेट पूजा करून घ्यावा म्हटलं. एवढं सगळं झाल्यावर एक बनी माव दिसलं मला. तिने काय केलं पा मग
मारती नाही त्याला.
त्याने मला बस काढले.
वॉच काढलं पुढे मारू नको त्याला. चावलं का तुला? हा पुढं.
जाऊ द्या भो, बाद झाला आता, पार 12 वाजले, आता आम्ही निघतो घरी. पण आधी चॅनल सबस्क्राईब करा मग जा. तोपर्यंत राम राम घे.